पण इकडे ना मित्रांनो वाघाची लई भीती आहे यार, कारण
आपण मारू त्याला फुटकन.
हा मारू त्याला, ती म्हणते वाघाला मारू, वाघ आपल्याला खाऊन येईन मग.
खाऊन काय?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ना 9 वाजले कंप्लीट. तुम्हाला सायरनचा आवाज नाही येणार, पण सायरनचा आवाज मला येऊ राहिला कारण छोटा झालाय ना त्याच्यामुळं. आणि मम्मी ते मित्रांनो सकाळीच आहे ना नगरला गेलेले मम्मी आणि पप्पा. आता ते कधी येते काय माहिती, आज संध्याकाळी येते उद्या येते ते काय सांगता येत नाही मित्रांनो. आणि त्यांना इथं टरबूज खाते पाठीमागं मित्रांनो. आणि आपला दादू झोपेले आणि परीचं चालायचं तिकडे नाश्ता बनवायचं काम. आणि आजकाल मित्रांनो तुम्ही जरा सबस्क्राईब नाही करते आणि मित्रांनो सबस्क्राईब करा, वॉच पण नाही करते यार. आपले ब्लॉग आवडत नाही का तुम्हाला ते पण कमेंटमध्ये सांगा. तरुणाचं काय मित्रांनो नाश्ता चाललाय, ती एकदम खतरनाक नाश्ता करू राहिली. सकाळी सकाळी डायरेक्ट फ्रीजमधलं टरबूज खाऊ राहिली. ए असं नको खात जाऊ तनुल्या, आजारी पडला मग काय करायचं, भाजी भाकर खायची. हा कसं पाहते बाहेर अरे तोंड.
मी काय म्हणतो होतो?
पराठा, बटाट्याची चटणी, चहा
अरे वा, हे बघ मित्रांनो मस्त बटाट्याची चटणी, त्याच्यानंतर पराठा, तिकडे
अरे वा.
केलाय.
दुधाचा चहा आहे मित्रांनो मस्त.
चहा थोडा गोड केला मी.
काय ला मला गोड नाही आवडत.
तुम्ही प्यायले तरी किती सगळा मला देत म्हणून.
नाश्ता झाला मग एकदम मस्त भारी. तुम्ही पण बनवा मित्रांनो असा बटाट्याची चटणी करायची, चपातीमध्ये घालायची आणि लगेच हे करायची. तुम्हाला सांगितलं मी मागच्या वेळेस. हिचं पाहिलं काय चाललंय, एवढं आंघोळ बांघोळ केली मित्रांनो, एवढा नट्टा खट्टा केलाय आणि काय चाललंय पहा. तुम्ही बघशाल ना म्हणशाल अरे काय आहे? हा बघा असं ते पाहिलं कसं काय करा याला, काय करा तुम्ही सांगा मित्रांनो काय करायचं. हे पाहा तुम्ही पहा ना, हे बाय माती आणि ते पाहते घालायचं ना काय तर आहे भाऊ. अरे पोरी अरे काय
काय? शेक दूध.
दूध हे असं काळं दूध राहते का? आल्याच मित्रांनो कोंबड्या ती यावं हट.
हिला काय कमी?
अरे नाही नका मार, जाऊ दे मारते मार. अरे नको रे, नको ना, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आजचे दिवस, आजचे दिवस जाऊ दे, जाऊ दे आजचे दिवस, हा जाऊ दे आजचे दिवस, दे आजचे दिवस सोडून दे, जाऊ दे. हा का असं जाऊ दे आजचे दिवस. मेकअप केला मित्रांनो माझीनं मस्त बाकी. पा चष्मा घातलाय, ओढणी घातला, घालायला लावली मला. होटाला लिपस्टिक लावायची, पावडर लावायची तोंडाला. मला कसं करू
बुबू बघाली.
लिपस्टिक लावायला कसं करू?
थांब दिसत.
कधी दिसतंय मी?
माझी क्यूट.
क्यूट दिसतोय, क्यूट दिसतोय मित्रांनो.
हमे तो हे पाय.
हाय मित्रांनो, हे पाय.
मी कशी दिसत आहे.
हम्म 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 हम्म
हे पाय. हे पाय. हमे तो शे मग घातलाय मी.
हम्म
त्याला ओलून बिंग घातली मी.
हम्म हा
तू भेटूया. बाय.
पा ब्लॉगर मित्रांनो खतरनाक, वा एकच नंबर. तनल्या लय भारी कानातली बिनातली घालून राहील ती मला आता.
हां मित्रांनो सांग.
मित्रांनो सोपं आहे ससमा याला घातलाय, घर गप्प घातलाय, हात पण घातलाय, ऊन पण घातलाय,
घड्याळ घातलाय, हार घातलाय, ओढणी घातली मित्रांनो. तर मित्रांनो हिला लय येतो मित्रांनो, हिला लय लय बोला तर ते दादूसला आंघोळ वगैरे घातली मित्रांनो आणि त्याला झोपवलंय आता. मम्मीने ते पोहोचले का नाही अजून फोन नाही केला, मी फोन करावा लागेल मम्मी त्यांना फोन करतो.
चला तर मित्रांनो, आता माझं सगळं काम आता आवरून झाले. आता वाजले 1:30 वाजता सगळं धुणं बिणं झालं. त्याच्यात आबीनं थोडी मदत केली, कारण घरी पण नव्हतं म्हणून. आणि मी माझा स्वयंपाक केला. मग स्वयंपाकाला मग मला भाकर बनवली, त्यांच्यासाठी हाय सकाळची चटणी, जिरकं बनवली. आता तनू आणि मी जेवण करते, तोपर्यंत आभीला थोडा आराम करून देते. सकाळपासून ते पण रात्रभर जागे राहते, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं थोडा आराम करा.
चला मित्रांनो 5:15 वाजले, म्हणजे 5:15 वाजून गेले अँड मी आणि तनू चाललोय मस्त बाकी फिरायला मित्रांनो. आम्ही चाललो आता डोंगराकडे डायरेक्ट. प्यायचं पाणी आणायचं यार मला, बट कधी आता आता रात्रीची लाईट रात्रीचं आणावं लागेल.
ते नको बघा, हे नको,
रड नको काय तिला खायला आणा, ती रडणार नाही मग.
फोटो फोटो नको बघा, असं बघायचं फेकून द्यायच्यावर.
नाही. हा हा
हा फेकून द्यायचं, मी पण फेकते आणि फेकायचं पण मग मग येईन माझ्याकडे.
हा, रडू नको ना.
फेकून दे नाही.
फायनली मित्रांनो आम्ही पोहोचलो जंगलात. या बाई इकडे जंगल आहे, इकडे इकडे अख्खी झाडं झाडाची अख्खी, इकडून डायरेक्ट इकडे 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 आपलं गाव राहिलं पाठीमागं इकडं, आणि इथून डायरेक्ट झाडं झाडं इकडे सगळे डोंगर. तनुले इथं हाय हाय ते कधी माग
रंग कुठे आहे? मागच नाही, नाही येतो मला दिसत कुठे तिकडे नाही
तिथे ना. हा हे काय इकडे जंगल आहे हो? अरे जंगल म्हणजे काय माहिती का, जंगलात झाड असते ना जास्त, त्याला जंगल बोलतात.
कुठे मला नाही
हा ते तुम्हाला वाचताय का मित्रांनो, हे म्हणते कुठे जंगल मला दाखवा. आता हे झाड म्हणजे ते जंगल आहे ना, आपण त्याला तेच म्हणतो ना जंगल. हे म्हणजे जंगल कुठे आहे? तिला असं वाटतं का जंगल म्हणजे काहीतरी वेगळं आहे काय. अरे हे बघ तुला दाखवतो मी इकडे.
कुठे
हा बाई पाय जंगल पाहिलं किती मोठं आहे, पाहिलं ना. चावी तरी काढू मित्रांनो. पण इकडे ना मित्रांनो वाघाची लई भीती आहे यार, कारण
आपण मारू त्याला फुटकन
हा मारू त्याला, ती म्हणते वाघाला मारू, वाघ आपल्याला खाऊन येईन मग.
खाऊन कशी काय.
इकडे बांबूचे झाड वगैरे एकदम खतरनाक आहे. आणि इकडे कसं आहे ना, आतमध्ये तुम्हाला बघायचं कसं भीती वाटत यार इकडे. आतमध्ये नाही जायचं मित्रांनो, लय थोडं लांबच थांबा आपण. मी बरं ते आलतो ना आम्ही त्यावेळेस कसं सोबत होता ना तो, त्याच्यामुळे मग आम्ही डायरेक्ट वरती गेलो होतो डायरेक्ट त्या टोकाला, डायरेक्ट त्या डोंगरावर. हे बाय आम्ही डायरेक्ट ह्या पाय डोंगराच्या टोकावर गेलो इथं. आणि हे पहा मित्रांनो हे जंगल पहा कसं आहे, इकडे एवढले असे गवत आहे, भीती वाटते माहिती आहे माणसाला. हड्डी बिड्डी पडेल इथं मित्रांनो, पाहिले तुम्हाला हड्डी दाखवतो मी, थांबा.
इथं बघ कशी हात पडली हे बाई.
काय?
हा बाई, दाग पाय बापले कशी ना.
कुठे?
कसला तरी मेल्याचा वास येतो यार मित्रांनो. आपल्याला वर घेतो यार मी मित्रांनो, खतरनाक वास येतोय, वास येऊ राहिला यार. इथून चला यार मित्रांनो, नको जास्त रिस्क घ्यायला, अवघड आहे.
हे काय आहे?
इकडे तिकडे हड्ड पडेल बघा, हड्डी. चला मित्रांनो जाऊ घरी, कारण अंधार पडत चाललाय, सूर्य चाललाय खाली खाली. लय टाइम थांबले मजा नाही, कारण लेकरू आहे माझ्यासोबत. परत परीने जर बघितलं ना मित्रांनो, परी लय बडबड करणार आहे, मम्मी पण लय बडबड करीन. ब्लॉग बघितलं म्हणे लेकराला काल घेऊन गेला तिकडे. खरं अशा ठिकाणी नाही आणा काय.
मम्मी, एक जंगल होतं.
हा, जंगलात गेलती तू?
हा, जंगल येते मी.
मला काय आणलं जंगलातून?
वाचे.
खरंच?
हा.
चला मित्रांनो घरी पोहोचलोय मस्त सुखरूप, आणि आता आम्ही चाललोय बाहेर. कुठं चाललो ना थोड्या वेळानंतर कळेल.
मी नाही.
फायनल मित्रांनो 6:48 झाले आणि मी आणि तनु जाऊन आलोय मस्त बाकी. जिथं जायचं होतं का तिथून जाऊन आलोय, एक सरप्राईज घेऊन आलोय तनुल्याला. कुठे?
हे बाय.
हा चांगलं निघलंय मित्रांनो. आम्ही टरबूज आणाय गेलतो मित्रांनो, पण एकदम भारी आहे मित्रांनो. ताते ताते आणले, वा लय गोड. त्याच्यानंतर मित्रांनो मळ्यात गेलतो, पाण्याचा ड्रम भरून आणलाय आत्ताच. इथं अजून वल्लाचे पाणी वतलं इथं, हे बाई उलटा करून ठेवलं एक हांडा का. मम्मी ते काय आज आले नाही मित्रांनो, उद्या येतील बहुतेक मम्मी ते. मम्मी पप्पा ते असं घरात नाही ना मित्रांनो, असं घर घर असं रिकामे रिकामे वाटू राहिले. आणि मी आज घरीच आहे मित्रांनो, कारण घरी कोण नाही मग म्हणून यांना जोडीदार कोण नाही, आज काय कामाला जाणार नाही. त्याच्यामुळे आता आहे ना मी चिकन घेऊन येणार आहे, मस्तपैकी बिर्याणी करू. चिकन घेऊन आलो मित्रांनो, मस्तपैकी तांदूळ आणले. जेवण रेडी झाले, बट पर्यंत कुठे गेले कारण ती मला सांगायला ती जेवण रेडी झाले. गॅस सुद्धा चालू ठेवला यार मित्रांनो, ती गेली निघून. याच्यात सुक्क आहे यार मित्रांनो. बिर्याणी आणली झाली, बिर्याणी रेडी झाली मित्रांनो मस्त बाकी. जेवण झाले मस्त बाकी. तोंडला काय एवढं खाल्लं नाही यार मित्रांनो, तोंडला लय शांत शांत वाटत आहे मला. नेमकं मग दुखायला लागले काय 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 कळा ना. ते ना उन्हात आणत हिंडती ते ना लय टरबूज खाल्ले यार मित्रांनो. ते टरबूज नसते आणले ना ते परवडलं असतं यार, कारण काय माहिती 10-20 रुपयाची गोष्ट आहे, पण डायरेक्ट आजारी पडल्यानंतर लय खतरनाक होते यार. बट चला आपला ब्लॉग आता मित्रांनो हेच एंड करू. याच्यानंतर मला एडिटिंग वगैरे करायची. मला दररोज मित्रांनो एडिटिंग ना 1 ते 2 वाजत डायरेक्ट, पण मी सांगत नाही, मी दाखवत नाही. बट मी आजच सांगितलंय फक्त तुम्हाला का 1-2 वाजत आहे. आता दुसरा मोबाईल नाही म्हणून मी दाखवत नाही मित्रांनो. आणि इतकं गरम होऊ राहिलं ना मित्रांनो, खतरनाक गरम होऊ राहिले. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. अरे घाबर ना, ती घाबरतच नाही मित्रांनो.
नाही.
तिला म्हणलं घाबर, मला थंबनेल घ्यायची, ती घाबरतच नाही.